आषाढ महिना लागताच महाराष्ट्रातील घराघरातून तळणीचा खमंग सुवास येऊ लागतो. त्यातील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कापण्या. या कापण्या बाजरीच्या, डाळीच्या पिठाच्या किंवा गव्हाच्या पिठाच्या केल्या जातात. आज आपण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून केलेल्या खमंग खुसखुशीत आणि हे बघा अशा मस्त अशा कापण्या करायचे. चला तर कसं करायचं ते पाहूया. गुळाच्या कापण्या करण्यासाठी प्रमाण अगदी व्यवस्थित असावं लागतं. या ठिकाणी कोणतंही भांडं घ्या, त्याच भांड्याने सर्व साहित्य मोजा, म्हणजे प्रमाण अजिबात चुकणार नाही. मी इथं आपण आमटी खायची जी वाटी असते त्या वाटीच्या प्रमाणाने सर्व साहित्य मोजलेलं आहे. त्यामध्ये मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी डाळीचं पीठ त्याच वाटीने पाव वाटी घेतलेलं आहे, 1 वाटी चिरलेला गूळ, गूळ मात्र चिरूनच घ्या. 1 वाटी गुळासाठी मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे आणि मोहन करण्यासाठी तेल किंवा तूप त्याच वाटीने पाव वाटी घेतलेलं आहे. ह्या प्रमाणामध्ये घेतलं साहित्य तर आपलं प्रमाण अजिबात चुकणार नाही. त्यामध्ये थोडंसं गोडवा वाढण्यासाठी अगदी पाव चमचा मीठ, सुंठ पूड आणि बडीशेपाची पूड. तुम्हाला वेलची पूड आवडत असेल तर पण घालू शकता. एवढ्या साहित्यापासून आपण गुळाच्या कापण्या करायचे. चला तर कसं करायचं ते पाहूया. आता गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आणि त्या पातेल्यामध्ये हे पाऊण वाटी पाणी घालायचं आणि त्याचमध्ये आता आपण हे चिरून घेतलेलं गूळ घालायचं. गूळ फक्त विरघळूपर्यंतच हे गरम करायचंय. सलग हलवायचं म्हणजे चिरून घेतलेलं गूळ लगेच विरघळू शकतं. याला पाक वगैरे आणायची काही गरज नाही. बघा गूळ पूर्ण विरघळला गेलाय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. एका भांड्यामध्ये हे 2.5 वाटी गव्हाचं पीठ आहे, हे घालून घ्यायचं. त्यामध्ये पाव वाटी डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे, सुंठ पूड, बडीशेपाची पूड, हे सर्व मिश्रण हाताने छान एकत्र करायचं. ते पाव वाटी तूप जे घेतलं होतं ते एका कडल्यात घालून एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचं. एकदम गरम असल्यामुळे हात नाही लावायचं. चमच्याने सर्व मिश्रण छान एकत्र करायचं.
आणि थोडंसं थंड झालं की हाताने चोळायचं. पूर्ण सगळं तूप पिठाला लागलं पाहिजे या पद्धतीनं चोळून घ्यायचं. तूप पिठाला पूर्ण मिसळलं गेलंय. हे बघा, हे असं हात दाबल्यानंतर असा मुटका होऊ लागलाय, म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता ह्या स्टेजला आपलं गुळाचं पाणी पूर्ण थंड झालंय. थंड झाल्याशिवाय यामध्ये मिसळायचं नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर ते गाळून घालायचं आणि अगदी सुरुवातीला थोडं थोडंसं घालून हाताने मळून घ्यायचं.
शिल्लक राहिलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं घालून हाताने मळून घट्ट असा गोळा करायचा.
आपण पुरीसाठी जसं घट्ट गोळा मळतो त्या पद्धतीचा हा असा गोळा मळून ठेवायचा आणि 15 ते 20 मिनिटं याला मुरायला ठेवून द्यायचं. 20 मिनिटानंतर झाकण काढून परत हा गोळा छान हाताने रगडून मळून घ्यायचा. मळलेल्या कणकेतलं थोडंसं कणिक घ्यायचं. जास्त जाडीची पोळी नको, पण जास्त पातळही नको. या पद्धतीनं आपण लाटायचंय. भाकरीच्या जाडीची लाटायची म्हणजे अजिबात चुकत नाही. तुपाचं मोहन असल्यामुळे त्याला चिरा जातात, पण काही हरकत नाही. आपल्या कापण्या एकदम छान तयार होतील. थोडंसं लाटून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला खसखस लावायचं आहे, म्हणजे आतमध्ये छान रुतलं जातील. एवढं लाटलं गेल्यावर त्यावरती असं खसखस पेरायचं. दाब देऊन लाटायचं म्हणजे आतपर्यंत रुतलं जातं. दुसऱ्या बाजूला पण याच पद्धतीनं लावायचं. आता आपल्याला जितक्या जाडीची पोळी हवी त्याच जाडीची लाटून घ्यायचं. आपली ही पोळी लाटून तयार आहे. आता आपण कापण्या कापून घ्यायचं. एका आकाराचे होण्यासाठी त्याला चौकोन आकार देऊया.
आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये कापण्या कट करून घ्यायचं, पण शक्यतो डायमंड शेपमध्ये म्हणजेच काजू कतलीच्या आकारातल्या कापण्या अधिक छान वाटतात. ही बघा आपली कापणी किती छान तयार झाली आहे, मध्यम आकाराची आणि मध्यम जाडीची. हे आता एका ताटलीमध्ये काढून घेऊया.
आपल्या कापण्या लाटून तयार आहेत, आपण आता ते तळून घेऊया. गॅसवरती एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवले. हे बघा, टाकलेला कण लवकर वरती आला, त्यामुळे तेल तापलेलं आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आता आपण या कापण्या सोडायच्या. पुरेसं बसतील इतपतच घालायचं, जास्त गर्दी करायची नाही. आता तेल हलवत राहायचं, म्हणजे सगळी बाजू छान तळली जाते. गॅस मध्यमच ठेवायचा. मध्यम गॅसवरती 3 ते 4 मिनिटं लागतात. सलग मात्र हलवायचं, नाहीतर गूळ असल्यामुळे त्याला कलर पटकन लाल येतो. जर गॅस बारीक असेल तर कापण्या आपल्या वातट होतात आणि तेलकट बनतात, आणि जास्त मोठा गॅस असेल तर कापण्या तळल्या जातात पण आत कच्च्या राहतात. त्यामुळे मध्यम गॅसवरती हे छान तळून घ्यायचं.
असा थोडासा लालसर रंग आला की कापण्या काढून घ्यायचं. नंतर त्याचा रंग अजून डार्क होऊ शकतो, कारण त्याची तळण्याची प्रक्रिया अजून सुरू असते. तेल निथळून घ्यायचं. हे बघा किती छान कापण्या तयार झाल्या.
आपल्या कापण्या तळून तयार आहेत. हे बघा किती मस्त एकदम कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कापणी फोडून दाखवते. हे बघा एकदम मस्त तयार झालेले, अजिबात तेलकट नाही. या पद्धतीनं तोंडात विरघळणाऱ्या खुसखुशीत कापण्या करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.